त्याला आम्ही ताकद देतोय. महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. तानाजीरावांनी त्यांच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून चार कोटी चार कोटी माझ्या बहिणींची आरोग्य तपासणी केली. का? माझ्या बहिणी स्वतःच्या शरीराकडे, आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून चार कोटी बहिणींची आरोग्य तपासणी झाली. आज दीड लाखाचा इन्शुरन्स महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाख आपण केली. सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. साडेबारा कोटी जनतेला पाच लाख रुपये वर्षाला उपचारासाठी, ऑपरेशनसाठी सरकारने सुरू केले. हे सरकार आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून एका घरात माझी जन्म झालेली मुलगी, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, ज्येष्ठ शेतकरी असतील ते, या सगळ्यांना या योजनांमध्ये आम्ही घेतलंय. साडेसात एच पीची मोटरने, पंपाने शेती करणारा शेतकरी, त्याला या सरकारने वीज बिल माफ करून टाकलंय. हा देखील ऐतिहासिक निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. मिळून बारा हजार रुपये सरकार वर्षाला माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यात भरते. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये केंद्र सरकार, प्रधानमंत्री देतात. त्या सहा हजारामध्ये आणखी सहा हजार रुपये आपल्या सरकारने टाकलं. हे पहिलं सरकार आहे, पहिलं राज्य. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणार हे पहिलं सरकार. प्रीमियम हप्ता अगोदर शेतकरी भरायचे, आता सरकार भरतंय. शेतकऱ्यांनी फक्त एक रुपया द्यायचा. हे सरकार आहे. सरकारने विचार केलाय की.